तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आजचा प्रोजेक्ट आणि त्याचं लोकेशन दोघंही खूप खास आहे, कारण की आज आपण बघणार आहोत three B H K flat. Location आहे आपला आजचं खोडेनगरमध्ये अशोका मार्गला, अशोका स्कूलच्या बॅक साईडला आपला हा प्रोजेक्ट आहे. आणि या प्रोजेक्टचे एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला या ठिकाणी बऱ्याचशा अम्युनिटीज मिळत आहेत आणि त्यासोबत आपण जो फ्लॅट बघणार आहोत ना, फ्लॅटमध्ये तुम्ही ज्या ज्या गोष्टी बघणार आहात त्या सर्व तुम्हाला मिळणार आहेत. जेव्हा आपण एखादी नवीन फ्लॅट घेतो, फ्लॅट घेतल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा नवीन गोष्टी घ्याव्या लागतात, पण त्या तुम्हाला ह्या ठिकाणी घ्यायची गरज पडणार नाही आहे, कारण की या ठिकाणी आपल्या सर्व गोष्टी ज्या नवीन फ्लॅटमध्ये गरजेच्या आहेत सर्व काही प्रोव्हाइड केलेल्या आहेत, ज्या की आपण पुढे बघणारच आहोत. पण ती प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या येणारी पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले लोकेशन, जे की आहे अशोका मार्गला खोडेनगरमध्ये. या रोडलाच पुढे अशोका स्कूल देखील आहे. स्कूलच्या पाठीमागच्या साईडला आपला हा प्रोजेक्ट आहे. समोरच्या बाजूला आपला हा अठरा मीटर रोड बघायला मिळतो आणि आपल्या या प्रोजेक्टच्या बाजूलाच हे अय्यप्पा मंदिर देखील आहे. आणि हा आहे आपला प्रोजेक्ट श्री व्यंकटेश पार्क. तर हा प्रोजेक्ट आपल्याला दोन पार्टमध्ये बघायला मिळतो, म्हणजे रेसिडेन्शियल देखील आणि कमर्शियल देखील, ज्यामध्ये समोरच्या बाजूला सर्व आपला हे शॉप बघायला मिळतात. आणि या ठिकाणी आपल्या प्रोजेक्टचा मेन एंट्रन्स, एंट्रन्सला तिथे आपला सिक्युरिटी कॅबिन देखील प्रोव्हाइड केलेली आहे. या प्रोजेक्टमध्ये सिक्युरिटीची पूर्ण काळजी घेण्यात आलेली आहे, जे की आपण आता पुढे बघूया. चला आता आतमध्ये आपली पार्किंग देखील बघूया. तर ही आपली पार्किंग चांगली स्पेशियस पार्किंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. ग्राउंडलाच नाही तर अंडरग्राऊंड पार्किंग देखील आपल्याला या प्रोजेक्टमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यासोबत तुमच्या पार्किंगमध्ये इथे जनरेटर देखील प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी आता आपण आपली अंडरग्राऊंड पार्किंग देखील बघूया. चला, तर ही आहे आपली अंडरग्राऊंड पार्किंग. साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज तुम्हाला पार्किंगसाठी या ठिकाणी मिळणार आहे.
आणि जसं की तुम्हाला म्हटलं होतं, या प्रोजेक्टमध्ये सेफ्टीची पूर्ण काळजी घेण्यात आली आहे. त्यातील अजून एक गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्याला फायर सेफ्टी प्रोव्हिजन देखील करून दिलेलं आहे. प्रत्येक फ्लोअरसाठी सेपरेट कनेक्शन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आणि त्यासोबतच इथे आपल्याला पन्नास चेअर्स देखील प्रोव्हाइड केलेले आहेत. म्हणजे जर तुमच्याकडे काही कार्यक्रम असेल, इव्हेंट असेल, त्यासाठी तुम्हाला बाहेरून रेंटनी चेअर्स आणायची गरज पडणार नाही आहे, एवढी देखील काळजी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि त्यासोबत अजून एक गोष्ट म्हणजे जेव्हा काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील, जर कधी गणपती असतील, तर त्यासाठी आपल्याला इथे एक स्टेज देखील बनवून दिला आहे. आणि स्टेजच्या खाली आपल्याला हे बॉक्स दिसत आहे ना, यामध्ये सर्व सामान आपल्याला गणपतीसाठी प्रोव्हाइड केलं आहे. म्हणजे चौरंग राहिल्या, समई झाल्या, म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी डेव्हलपरनी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. आणि त्यासोबत आपल्याला पार्किंगमध्ये या ठिकाणी ई व्हीचे पॉईंट देखील प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपली मेन एंट्रन्स लॉबी. तर ही आहे आपली मेन एंट्रन्स लॉबी. लॉबीची साईज पण आपण बघू शकतो, चांगली मोठी बघायला मिळते. लॉबीमध्येच इथे आपल्याला सिटिंग अरेंजमेंट देखील करून दिलेली आहे. आणि त्यासोबत आपल्याला लॉबीमध्ये देखील फॉल सिलिंग आणि लायटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. त्यासोबतच आपल्याला या लॉबीमध्ये किंवा पूर्ण पार्किंगमध्ये सर्व सी सी टी व्ही कॅमेऱ्याची फिटिंग देखील बघायला मिळते. बाकी या ठिकाणी आहे आपले लिफ्ट, जी की आपल्याला टच कंपनीची बघायला मिळते, ज्यामध्ये सहा लोकांची कॅपॅसिटी आपल्याला इथे बघायला मिळते. आणि याचा मेंटेनन्स जर म्हणाल तर आपल्याला या प्रोजेक्टमध्ये सोलार पॅनल देण्यात आलेले आहेत. म्हणजे सर्व कॉमन लाईट्स आणि लिफ्ट ही सर्व सोलारवर चालणार आहे. लिफ्टच्या बाजूलाच इथे आपल्याला जिना बघायला मिळतो, जिन्यामध्ये फायर सेफ्टीचे सर्व प्रोव्हिजन देखील इथे करून दिलेलं आहे. तर चला वर देखील बघूया. तर मित्रांनो, ही आहे तुमची लॉबी. एका मजल्यावर आपल्याला चार फ्लॅट बघायला मिळतात, ज्यामध्ये दोन टू बी एच के आणि दोन थ्री बी एच के असणार आहेत. आणि त्यासोबतच आपल्याला या ठिकाणी लॉबीमध्ये सर्व प्रकारची लायटिंग इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यासोबत तुम्ही या ठिकाणी अजून एक कॉमन गोष्ट बघत असाल म्हणजे सेफ्टी डोअर. या ठिकाणी सर्वांचे सेफ्टी डोअर आपल्याला सेम बघायला मिळत आहे. त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी आपल्याला प्रत्येक फ्लॅटसाठी इथे सेफ्टी डोअर देखील प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्यासोबतच इथे आपण नेम प्लेट देखील प्रोव्हाइड केलेली आहे. जे की तुम्हाला मी सुरुवातीलाच म्हटलं होतं, आपल्याला या फ्लॅटमध्ये बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळत आहेत. ज्या गोष्टी नवीन घर घेतल्यावर आपल्याला गरजेच्या असतात, या सर्व गोष्टी आपल्याला ऑलरेडी इथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत. बाकी सेफ्टी डोअर आपण बघू शकतो, चांगला तणगट सेफ्टी डोअर आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आणि हा तुमचा मेन डोअर वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेलाच बघायला मिळतो. त्यानंतर हा तुमचा लिव्हिंग एरिया.
तर हा तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियामध्ये पण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतात, ज्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे लाईट आणि फॉल सिलिंग. सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यासोबत फॅन पण आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बाकी तुमच्या दरवाजाच्या बाजूला इथे आपल्याला हे की हँगर देखील प्रोव्हाइड केलेलं आहे. त्याबरोबरच प्रत्येक फ्लॅटमध्ये ते आपल्याला असं वॉल हँगिंग शूरॅक देखील प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे समोरच्या बाजूला इथे आपल्याला हे इंटरकॉम बघायला मिळतं, जे की डायरेक्टली कनेक्टेड आहेत तुमच्या वॉचमॅन कॅबिनसोबत. अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या प्रत्येक रूममध्ये अशा प्रकारचे सुंदरसे कर्टन देखील प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यानंतर तुमच्या या लिव्हिंग एरियाला अटॅच असणार आहे तुमची ही बाल्कनी. बाल्कनीसाठी मिळते आपला हे फोर वेचे फ्रेंच डोअर, ज्यामध्ये मॉस्किटो नेट देखील मिळणार आहे. आणि बाकी ही तुमची बाल्कनी. बाल्कनी पूर्ण आपल्याला कवर्ड बघायला मिळते. समोरच्या बाजूला आपल्याला एसीच्या रेलिंग देखील मिळणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या या पूर्ण प्रोजेक्टसाठी एक सिंगल टाटा स्कायचं कनेक्शन बघायला मिळतंय. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी टाटा स्काय किंवा केबलचं कुठलाही बॉक्स आणायची गरज पडणार नाही आहे. फक्त तुमचा टी व्ही लावायचा आणि कनेक्ट करायचा, बाकी तुम्हाला कुठलाही बॉक्स लावायची इथे गरज पडणार नाही आहे. आणि तुमच्या लिव्हिंग एरियाच्या पुढे आहे तुमचं किचन. तर हे आहे तुमचं किचन. किचन अतिशय सुंदर बघायला मिळतं. मॉड्युलर किचन आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केले. म्हणजे या ठिकाणी आपल्याला किचन ट्रॉली आणि त्यासोबत इथे आपल्याला एक कॅबिनेट देखील प्रोव्हाइड केले तुमच्या क्रॉकरीसाठी. आणि अजून बऱ्याचशा गोष्टी म्हणजे आपल्याला या ठिकाणी हा डायनिंग एरिया आणि त्यासोबत आपला हा डायनिंग टेबल देखील मिळणार आहे. छोट्या छोट्या गोष्टी ज्या की आपल्याला नवीन घर घेतल्यावर लागतात त्या म्हणजे या ज्यामध्ये बादल्या आहेत. बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या की तुम्ही नवीन घेतात त्याही तुम्हाला या ठिकाणी घ्यायची गरज पडणार नाही आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला आमच्याकडनं मिळणार आहेत. आणि त्यासोबतच आपल्याला किचनमध्ये या ठिकाणी वॉटर प्युरिफायर देखील प्रोव्हाइड केले आहे आणि त्यासोबत इथे एक्झॉस्ट देखील देण्यात आलेला आहे. बाकी सर्व इलेक्ट्रिक फिटिंग जे आपल्याला किचनमध्ये गरजेचे आहेत सर्व मिळते. म्हणजे तुमच्या फ्रीजसाठी, समोरच्या बाजूला तुमच्या मिक्सर ओव्हनसाठी सर्व फिटिंग आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी आहे आपला ड्राय एरिया. ड्राय एरिया पूर्ण कवर्ड बघायला मिळतो. त्यासोबतच समोरच्या बाजूला ते आपल्याला सेफ्टी रेलिंग प्रोव्हाइड केलेले आहेत. वॉशिंग मशीनसाठी इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग कनेक्शन दोघंही प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या या ड्राय एरियामध्ये इन्व्हर्टरचं पॉईंट देखील काढून दिलेलं आहे. सर्व कन्सील फिटिंग आपला इन्व्हर्टरसाठी देखील प्रोव्हाइड केलेली आहे. म्हणजे तुम्हाला फक्त इथे इन्व्हर्टर लावायचा आहे आणि वायर फिक्स करायची आहे. बाकी तुमच्या किचनपासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपली बेसिन. सुंदरशी बेसिन आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केली आहे. समोर आपला आरसा देखील बघायला मिळतो. बाकी आपल्याला या ठिकाणी ब्रश आणि टॉवर हँगर देखील इथे प्रोव्हाइड केलेला आहे.
आणि तुमच्या बेसिनपासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट मिळणार आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्याला जॅगवारचं वॉटर हीटरसुद्धा प्रोव्हाइड करून दिलेलं आहे आणि एक्झॉस्ट देखील प्रोव्हाइड केलेला आहे. या वॉशरूममध्ये आपल्याला इंडियन टॉयलेट मिळतं आणि टॉयलेटच्या समोरच्या बाजूला ते आपल्याला हे हँडल देखील प्रोव्हाइड केलेले आहे, जे की आपल्याला इंडियन टॉयलेटमध्ये गरजेचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपला फर्स्ट बेडरूम. तर हा आहे आपला फर्स्ट बेडरूम, चिल्ड्रन बेडरूम आहे. साईज बघायला मिळते सव्वा दहा फूट बाय सव्वा दहा फूट. या बेडरूममध्ये आपल्याला डबल स्विच प्रोव्हाइड केलेले आहेत, एक म्हणजे समोरच्या साईडला आणि एक म्हणजे बेडजवळ. बाकी आपल्याला इथे देखील सुंदरसे कर्टन प्रोव्हाइड केलेले आहेत आणि प्रत्येक रूममध्ये आपल्याला ए सीचे पॉईंट देखील काढून दिलेले आहेत. या बाजूला आहेत आपले ह्या उर्वरित दोन बेडरूम, त्यातील हा आपला मास्टर बेड. तर हा आहे आपला सेकंड बेडरूम, मास्टर बेडरूम आहे. साईज बघायला मिळते सव्वा दहा फूट बाय साडेबारा फूट. या ठिकाणी देखील सर्व गोष्टी प्रोव्हाइड केलेल्या आहेत, म्हणजे डबल स्विच झालेत, कर्टन झालेत, त्यासोबतच सर्व लाईट फिटिंग आणि फॅन देखील आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहे. हा आपला मास्टर बेडरूम आहे, ज्याला की अटॅच इथे आपला हे वेस्टर्न कमोड देखील बघायला मिळतं. हे तुमचं सेकंड वॉशरूम आहे, ज्या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न कमोड मिळतंय. बाथचा एरिया हा सेपरेट केलेला आहे, त्यासाठी ते आपल्याला एक कर्टन देखील प्रोव्हाइड केलेले आहेत. या वॉशरूममध्ये पण आपल्याला सर्व गोष्टी प्रोव्हाइड केलेल्या आहेत, म्हणजे वॉटर हीटर जे की जॅगवरचं बघायला मिळतं, त्यासोबत तिथे आपल्याला एक्झॉस्ट देखील प्रोव्हाइड केलेला आहे. आणि बाकी छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे टूथब्रश किंवा टॉवेल हँगर किंवा हँडल देखील आपल्याला सुद्धा बघायला मिळतो. या मास्टर बेडरूमला अटॅच इथे एक बाल्कनी देखील बघायला मिळते, ज्या ठिकाणी आपला हा थ्री वेचा फ्रंट डोर बघायला मिळतोय, ज्याला मॉस्किटो नेट देखील असणार आहे. आणि त्यानंतर तुमची ही बाल्कनी, बाल्कनीसाठी समोरच्या बाजूला आपल्या एसीचे रेलिंग बघायला मिळतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे कपडे वाळत घालण्यासाठी सुद्धा आपल्याला इथे ड्रायर प्रोव्हाइड केलेले आहे. तर हा झाला तुमचा मास्टर बेडरूम आणि या ठिकाणी आपला हा थर्ड बेडरूम. तर हा तुमचा तिसरा बेडरूम, साईज आपल्याला चांगली मोठी बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला दहा फूट बाय सव्वा अकरा फुटाचा असा तुमचा हा थर्ड बेडरूम बघायला मिळतोय. या ठिकाणी आपल्याला दोन विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन हे अतिशय उत्तम मिळतं. आणि या ठिकाणी देखील आपल्याला सुंदरसे कर्टन प्रोव्हाइड केलेले आहेत, एसीचे पॉईंट दिलेले आहेत आणि त्यासोबतच डबल स्विच सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. तर असा हा संपूर्ण आपला three B H K आणि टू बी एच के फ्लॅटचा प्रोजेक्ट आहे. फ्लॅटमध्ये आपण ज्या ज्या गोष्टी बघितल्या ना, या सर्व तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. एवढंच नाही तर बऱ्याचशा ॲम्युनिटीज देखील आहेत ज्या की टेरेसवर आहेत, ज्या की आपण पुढे बघणारच आहोत. पण त्याआधी महत्त्वाचं म्हणजे आपली प्राईस.
साईज जर बघितली तर तेराशे पाच स्क्वेअर फीटचा हा थ्री बी एच के आहे आणि एक हजार ब्याऐंशी स्क्वेअर फीटचा टू बी एच के आहे. आणि रेट जर बघितला तर चार हजार सहाशे रुपये पर स्क्वेअर फीटने तुम्हाला या ठिकाणी हे फ्लॅट मिळणार आहे. लोकेशन आहे आपला आजचं अशोका मार्गला खोडेनगरमध्ये. या ठिकाणी आहे आपला हा श्री वेंकटेश पार्कचा प्रोजेक्ट. अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असंच आपला आजचा हा प्रोजेक्ट तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.